मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या पुन्हा एकदा आज नवीन ब्लॉगमध्ये. ठेवता एक वावरातून ब्लॉग सुरू होत आहे. 12 दिवसानंतर ब्लॉग येतोय आपला, कारण की काही कारणास्तव आपण नाही बनवू शकलो ब्लॉग. बघा आता कोयत्याने आपले ऊस तोडायचा आहे गरीब म्हशीसाठी. येईन आता बैलगाडी आपली थोड्या वेळात, बैलगाडी पुढे आता थोडं आत्ता सुरुवात आलो आत्ता जस्ट. बघू शकता हा सकाळ सकाळी मस्त नॅचरल व्ह्यू सकाळ सकाळी वावरातला इकडे उभा केलेली. तर चला, पूर्ण लोड झालेले आहे. चालू आता आपण घराकडे गाडी पूर्ण लोड करून.
बघा, आता मी घरी आलो तर मस्त पनीरची भाजी खातो आता. ऊस तोडून आल्यावरती मस्त घरी आता आपल्या फेवरेट आयटम केलेल्या पनीरची भाजी. चला आता करतो मी जेवण.
तर मित्रांनो, बघू शकता आपण आता घरून मस्तपणे जेवण करून आलो. आता मस्त म्हशी गिशीला पूर्ण पाणी पाजतो आता. <clears throat> बघू शकता पूर्ण आता पावसामुळे राड झालेली इथं. पुन्हा शेंग उचलतो. ऊसाची गाडी आली तिथं काही खाली केली. तिकडे इथं बघा, इथं काही खाली केली आणि इकडं काही खाली केली. <clears throat> इकडं काही खाली करून घेतली आपली ऊसाची गाडी. आता बघा, ते एक एक करून पूर्ण म्हशी आता आतमध्ये बांधतो आता पूर्ण हे. बघा, आता पूर्ण म्हशी आतमध्ये बांधायची आता एक वैरण खायला. आता इथं आपली कुट्टी मशीन आता लाईट आहे, थोड्या वेळा लाईट आली की कुट्टी काढतो, मस्त टाकतो. बघू शकता मित्रांनो, आता आपण पूर्ण म्हशीला वैरण गिरण टाकलेली. आता आपण आपल्या पूर्ण जाणार कुट्टी गिट्टी टाकली घरी. झालं आपलं पूर्ण काम. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करा, कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा.